नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर द्राक्ष बाग पिकवत असताना किंवा आता ही स्टेज आल्यानंतर, आता ही स्टेज आल्या, ही स्टेज किंवा आता ही स्टेज आहे, तर ही स्टेज ह्याच्यानंतर जर द्राक्ष बागेत काय प्रॉब्लेम येतात तर इथनं पुढं आता ही पहिल्या वर्षीची बाग आहे आणि ह्याला माल आता जवळ झाडावर एक पंचवीस तीसची लेवल आहे. ह्याच्यावर जर बघितलं तर तीस पस चाळीसची लेवल आहे आणि हेच जर हेच पहिल्या वर्षी झाड बघितलं तर ह्याच्यावर जवळजवळ एक शंभरभर घडाची लेवल आहे. आणि एक हे जर इथंच बघितलं तर इथं एक सत्तर ऐंशीची लेवल आहे, इथं एक तीस चाळीसची लेवल आहे. आता इथनं बघितलं तर इथनं पण माल आहे. तर ह्या पहिल्या वर्षीच्या बागांना किंवा दुसऱ्या वर्षीच्या तिसऱ्या वर्षीच्या असू देत, आणि तेच ह्या झाडावर जर बघितलं तर एक तीसभर घडाची लेवल आहे. मग अशा वेळेला काय होतंय, आपण जे मशीनचे स्प्रे टाकत असतोय किंवा जी एचे स्प्रे टाकत असतोय, अशा वेळेला काय करायचं की आपल्या बागेचा अभ्यास करून जर समजा माल लिमिटेड असेल तर टॉनिक किंवा जी ए तिसऱ्या आणि चौथ्या स्प्रेला हा लिमिटेड वापरायचा. आणि जिथं माल लोड आहे तिथं तुम्ही टॉनिक किंवा जी ए किंवा जी ब्रासेनोसाईड आपण टाकणार आहे तर ते टाकणार आहे तर ते लेवल वाढवली तर चालत्या. त्याच्या पुढचा अभ्यास सांगायचा म्हटला तर आता इथं ह्या घडाच्या पुढं काही नाहीत, पानं नाहीत. आता इथं जर बघितलं तर इथं पण तसंच आहे. आता हे छोट्याशा काडीला इथं दोन घड आहेत. आता ह्या काडीवर एक दोन तीन हा चार पाच, एकाच काडीला पाच ते सहा घड आहेत, एका काडीला सहा घड. मग आता ही एवढे सहा घड ह्या काडीला पेलणार आहेत का? तर मग अशा ठिकाणी याला काय करायचं की जरी सहा घड असले आणि घडाच्या पुढे पानं नसली तर अशा ठिकाणी याला उकड्या किंवा सनबर्न होण्याची शक्यता असत्या. सनबर्न आणि उकड्या होत झाला तर आपला प्लॉट बिघडू शकतोय. तर अशा वेळेला सगळ्या बागायतदारांनी आपल्या बागेची पोझिशन बघून जी ए आणि टॉनिक यांचा वापर करून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने ड्रिपमधनं सुद्धा शेड्यूल आपलं तेवढं टाईट असलं पाहिजे किंवा जोरात असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या द्राक्ष बागा पिकवून चांगल्या करून आपण ही जी लांबी आहे तर ही याच्यापेक्षा जोरात कशी घेता येईल ह्याच्यावर अभ्यास करा. धन्यवाद.